हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त आणि छोटासा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेला आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. बघू शकता आमच्या इथलं वातावरण कसं झालं आहे. अचानक एकदम एवढंसं वादळ सुटलं, जिकडं तिकडं अशी एकदम धूळ उडायला लागलेली आहे आणि कुठलं काही दिसेना, इतकी मातीसुद्धा अशी उडत होती. आणि पहिलं तर 15-20 मिनटापूर्वी इतकं शांत वातावरण होतं, अचानक एवढं सगळं वादळ सुटलं, सगळे झाडं वगैरे खूप जास्त असे हालत होते, आवाज इतकं येत होता खूप जास्त असं, आणि इथं सुद्धा कडकडत होत्या. म्हणलं आज बहुतेक पाऊस वगैरे येणारच आहे असं वाटलं होतं, पण अचानक एवढं वादळ सुटलं. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला समोर आवाज ऐकवते, तुम्ही बघा किती वादळ मोठं सुटलं. तर बघू शकता वादळाचा परिणाम घरात सुद्धा सगळी माती आली. मी दुपारीच लादी पुसली पण काहीही फायदा झाला नाही. आता मला डबल पुसावं लागेल आणि आता शिवाय उशीर झाला, त्यासाठी आता मी पुसणार सुद्धा नाही. आता मला कंटाळा बी आला आहे. सगळे कामं करून झाले तर रात्रीचं जेवण वगैरे सुद्धा मला बनवायचं आहे. आणि सगळ्या घरात पूर्ण अशी एकदम मऊ मऊ सगळी माती झाली. पाय पूर्ण असा घासला ना तर एकदम असे खडबड खडबड असं पायाला लागायला लागले. तर म्हणलं झाडू मारते आणि एकदम सगळा सुका किंवा थोडासा नॉर्मल वल्ला कपडा घेऊन सगळं असं पुसून घेते. दुपारीच लादी पुसली होती पण काहीच आता फायदा नाही आहे, तर जाऊ दे, आता डबल पुसणं आहेच मला, पण आता मी आता न पुसता उद्याच्याला पुसणार आहे. आणि खिडकी लावली ना, जाळी लावली ना, तरी जाळीमधून अशी सगळी एवढी माती आली. सगळ्या रूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सगळीकडे अशीच माती झाली. तर आता बघू शकता झाडू मारते आणि एकदा झाडू मारून सुद्धा ती निघणार नाही, त्यासाठी एकदा दोनदा झाडू मला आणखीन मारावं लागेल. तर पहिल्यांदा मारून झाले, परत दुसऱ्यांदा असा एवढी माती निघायला लागली. तर बघू शकता कशी माती निघते. तर मला चला पटापट झाडू मारते आणि मग बाकीचं काही थोडंफार आवरते आणि जेवण बनवायला सुरुवात केली. मग रात्री फक्त मी डोसेच बनवणार आहे. सकाळची थोडी तर सकाळची चपाती आहे, भाजी आहे, परत थोडासा भातसुद्धा आहे सकाळचा. गवारची शेंग केली ती सकाळी शेंग खूप छान मस्त झाली ती, पण स्वप्नीलनं सकाळी एक चपाती खाल्ली जबरदस्तीने करून, ती पण म्हणलं की ती म्हणला मला आता सकाळी भूक नाही आहे. सकाळी त्याचे पप्पा ऑफिसला चालले होते तेव्हा त्याने त्यांच्यासोबत एक चपाती खाल्ली होती. परत दिवसभर जेवण केलं नाही आहे. सारखं लिंबू पाणी पिलं, 2-3 वेळा लिंबू पाणी पिलं आहे. पाणी तर सारखाच पितो, नॉर्मल पाणी तर सारखा पितो आहे. आणि शिवाय एकदा दही खाल्ले, त्याच्यावर दिवसभर त्याने जेवण केलं नाहीच नाही. आणि मी सुद्धा एकदा सकाळी जेवण केले. दिवसभर परत खाऊच वाटत नाही, असं उन्हाने असं नुसतं सारखं पाणी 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 व्हायला लागले, जेवण तर बिलकुल जायना गेले. पण त्याने सुद्धा सकाळी एक चपाती खाल्ली, दिवसभर जेवण केलं नाही आहे. आणि सकाळच्या चपात्या मग 5-6 चपात्या तशाच पडल्यात, भात आहे छोटा अर्धा कुकर आणि भाजीसुद्धा आहे. तर म्हटलं आता थोडेसे डोसे आणि चटणी बनवते, जेणेकरून सकाळचं आणि आताचं म्हणजे आत्ताचं रात्रीचं होऊन जाईल, सकाळची भाजी चपाती वगैरे सगळं खाऊन आणि डोसे होऊन. त्यासाठी मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता एवढं पातळ थोडं पीठ घेतलं, मिक्स करून ठेवलं आणि थोडीशी चटणी बनवली, म्हणलं सगळ्यांचं होऊन जाईल आता. आणि काय होतं, जेवढं रात्रीचं जेवण म्हणा किंवा सकाळचं जर थोडंसं राहिलं ना तर रात्री आपण खाऊ शकतो, पण रात्रीचं जेवण सकाळी खायला नको वाटतं. आणि मग एवढं महाग झालेलं तर एवढं अन्न कोणतं पण महाग झालेलं आहे की ते फेकून द्यायला पण नको वाटतं. मग जबरदस्तीनं घरातल्या लेडीजला कोणाला बी म्हणा खावं लागतं मग ते शिळं, का आता आपण जेंट्सला एक तर शिळं देत नाही आहे आणि ते पण खातात, पण काय होतं त्यांना मग घाईमध्ये कामाला जायचं असतं, ऑफिसला जातात असं, तर त्यांना मग ते ऑफिसला वगैरे देता पण येत नाही आणि त्यांना म्हणत पण नाही आपण कोणती पण लेडीज म्हणा असं म्हणत नाही की तुम्ही शिळं खावा म्हणून. बायचान्स कुणीतरी कधी खा म्हणत असेल किंवा खात पण नसतील असं नाही आहे. सचिनसुद्धा कधीतरी भात वगैरे शिळा राहिला तर खातात, पण चपाती भाकरी मी त्यांना शक्यतो देत नाही आहे. तर आणि शिवाय जर त्यांना खायचे असेल तर त्यांचं असतं मग तेलामध्ये फ्राय कर, चहात आम्ही डुबून खातो किंवा मग खूप जास्त असं कडक कर मग खातो, मग असं वाटतं एक घंटा त्याला. आणि मग काय होतं एक घंटा मग ती गॅस जाळण्यापेक्षा असं वाटतं की चपाती असो किंवा भाकर असो त्याला गरम करण्यासाठी कमी गॅसवर परत खालीवर सारखं करायचं, करपण म्हणून खालीवर करायचं, परत थोडंसं तेल टाकायचं, मीठ टाकायचं वरतून आणि ते कडक करायला खूप अर्धा एक घंटा जातो. त्यासाठी असं वाटतं की स्वतः थोडीशी गरम करा चपाती असो किंवा भाकरी आणि स्वतः खाऊन घ्या असं वाटतं, त्यांना द्यायलाच नको, तसंच करते. आणि शिवाय मी काय करते आजकाल तर ठरवलं आहे, मागं सुद्धा तुम्हाला मी एक तर सांगितलंच होतं की जेवढं लागते तेवढंच करायचं आहे, जास्त करायचं नाही. बायचान्स कधीतरी म्हणतात ना टोपल्यामध्ये एखादी भाकर राहायला पाहिजे किंवा चपाती राहायला पाहिजे, खाली ठेवू नये. तसं तुम्ही थोडीशी एखादी चपाती भाकर अर्धीशी भाकर तुम्ही ठेवू शकता, असं नाही की काहीच नाही ठेवायचं. पण असं बी नाही करायचं की 2-3 चपात्या आहेत, 4-5 भाकरी आहेत, उरलं एवढं सगळं आणि उद्याच्याला खायचं नाही, फेकायचं किंवा शिळं करून त्याला वाळून वगैरे खायचं, असं करायचं नाही. जेवढं लागते तेवढंच खायचं. आता मी कोणाचं नाव घेऊ शकत नाही, पण बरेचसे लोक असे आहेत, मी बऱ्याचशा लेडीज अशा बघितल्यात की ते खूप जास्त जेवण बनवतात आणि अर्धी टोप डाळ उरलेली आहे, अर्धी टोप भाजी उरली, 5-6 चपात्या उरल्यात, ते धरा तीच फेका. बऱ्याच जणी अशा करतात की कामवाली घरी आहे तर तिला शिळे चपाती द्या, शिळ्या 2-4 चपात्या राहिल्या तर तुम्ही घेऊन जा, भाजी शिळी आहे ते घेऊन जा. तर असं नका करू, ते पण माणसंच आपल्या घरी कामाला येतात, ह्याचा अर्थ असा नाही की ते कामवाले आहेत म्हणून त्यांना आपण शिळं अन्न देतोय आणि तुम्ही घेऊन जा, तुमची मुलं वगैरे खातील किंवा तुम्ही खाता, त्यांच्या घरीसुद्धा लहान मुलं असतील ते सुद्धा खातील, कधी आजारी पडतील किंवा त्यांचीसुद्धा तब्येत वगैरे खराब होऊ शकते. तर असं न करता शिळं अन्न तुम्ही जेवढं लागते तेवढंच बनवा, शिळं बिलकुल ठेवू नका. आणि जर तुमची द्यायची इच्छा असेल तर कधीतरी 2-3 चपात्या तुम्ही ताज्या द्या, थोडीशी भाजी द्या, त्यांनासुद्धा मनाला खूप समाधान वाटेल, छान वाटेल की तुम्ही शिळं अन्न त्यांना कधीही देत नाहीत, कधी दिलं तर तुम्ही ताजंच देताय म्हणून. तर चला, तर प्लीज कुणाला असा राग येऊ देऊ नका. तर तुम्हाला माझं असं सांगणं होतं की तुम्हीसुद्धा जेवढं लागते तेवढंच करा, बाकी जास्त वेस्ट करू नका. आजकाल खूप जास्त अशी महागाई झालेली, कोणी बोलतात ना ज्वारीचे, आपण ज्वारी जर घ्यायला गेलो तर 4 दाणेसुद्धा वरती जास्त टाकत नाहीत, असं झालेलं आहे. त्यासाठी म्हणतात ना खाऊन माजा फेकून माजू नका, असं आहे. तर प्लीज त्यासाठी कुणाला राग येऊ देऊ नका.
तर एवढा पाऊस आला होता, खूप जास्त पाऊस आला, त्यात लाईट गेली आणि सचिन बाहेर गेले होते, ते सुद्धा खूप जास्त असे भिजून आले आणि म्हणले जास्त पाऊस यायच्या आधीच घरी येऊ असं म्हणून ते भिजत पूर्ण आले, पूर्ण भिजले. येताना त्यांनी ओली बुंदी आणली आणि ओली बुंदी खायला मला खूप जास्त आवडते आणि मी सुद्धा बऱ्याच वेळा ही घरी बनवलेली आहे, पण ती जास्त दिवस तर राहतच नाही आहे, खराब होते, त्यासाठी थोडी थोडीच बनवावं लागते. आणि सुकी बुंदी जर बनवली ती खूप महिनाभर जरी ठेवली ना ती व्यवस्थित राहते. जेवण करायला बसले होते आणि जेवण वगैरे झालं माझं आणि अचानक मध्ये परत लाईट गेली. मगापासून जसं वादळ सुटले तेव्हापासून 5 ते 6 वेळा लाईट चालली, येती जाते येती जाते असं व्हायला लागलं. पाऊस खूप जोराने आहे, बघू शकता इतका अंधार गुडूप झाला, काही दिसत नाही, विजा खूप जोरजोराने चमकायला लागल्यात. त्याच्यासाठी थोडंसं बाहेर येऊन व्हिडिओ काढला, परत लाईट आली आणि कमी पाऊस झाल्यानंतर छोटासा व्हिडिओ काढला. बघू शकता किती पाऊस, म्हणजे पूर्ण असं खाली पाणी साठले आमच्या इथं. तर हे बघू शकता पाणी साठले खाली, एवढा पाऊस झाला जोराने. आणि हे पाणी पाऊस पडल्यानंतर उद्याच्याला हे पाणी दिसणार सुद्धा नाही, कुठलंही कुठं सुकून जाईल. जमीन एवढी गरम झालेली की पाणी सगळं आटून जातं पूर्ण. विजा खूप जोरजोराने कडकायला लागल्यात. चला हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.